अंबड पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी, मोटारसायकल चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अटक, पंधरा चोरीच्या मोटारसायकली जप्त. नाशिक शहरातील अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीवर मोठी कारवाई करत दोन आरोपींना अटक केली असून तब्बल पंधरा चोरीच्या मोटारसायकली जप्त केल्या आहेत. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत आठ लाख सत्तर हजार रुपये इतकी आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे व सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. सात जानेवारी रोजी अंबड परिसरातून चोरी झालेल्या पल्सर मोटारसायकलच्या तपासादरम्यान गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाली. पासवाडी पाटीलनगर परिसरात सापळा रचण्यात आला. तेथे हरिश्चंद्र गुलाब वड याला चोरीच्या मोटारसायकलसह ताब्यात घेण्यात आलेला आहे. चौकशीत त्याने आपल्या साथीदार कांतीलाल दिघे याच्यासह विविध भागांतून मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. सायकलपाडा व आसपासच्या गावांतून एकूण पंधरा मोटारसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत.
अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत मोटरसायकल डिटेक्शनची एक चांगली कारवाई झालेली आहे, ज्याच्यामध्ये दोन मोटरसायकल चोरांकडून तब्बल पंधरा मोटरसायकल्स त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. अंबड पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय राजपूत साहेब आणि डी बीचे इन्चार्ज पडोळकर साहेब आणि त्यांच्या टीमला मिळालेल्या माहितीच्या आधारावर दोन यातले आरोपी जे आहेत, ज्यांची नावं आहेत गुलाब हरिश्चंद्र गुलाब वड आणि दुसरा आरोपी आहे त्याचा मित्र कांतीलाल लक्ष्मण दिघे, हे दोघे राहणार सुरगणा, जिल्हा नाशिक या ठिकाणचे आहेत आणि यांनी त्या ठिकाणी या गाड्या ज्या आहेत त्या चोरी करून त्या वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामीण भागात, विशेषतः दुर्गम भागात त्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांकडे दिल्या होत्या. आणि आमच्या या टीमनं मागच्या काही दिवसांमध्ये अथक परिश्रम करून त्यामध्ये त्या गाड्या ज्या आहेत त्या रिकव्हर केलेल्या आहेत. एकूण पंधरा गाड्या यामध्ये रिकव्हर झालेल्या असून त्याच्यापैकी पाच गुन्हे, मग त्याच्यामध्ये सरकारवाडा, पंचवटी आणि अंबड या तीन पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. उर्वरित गाड्यांच्या बाबतीत देखील आम्ही यापुढे शोध घेत आहोत. पण एक या चांगल्या कामगिरीबद्दल अंबड पोलीस स्टेशनचे पी आय राजपूत साहेब आणि त्यांची सर्व डी बीची टीम, पडवळकर साहेब आणि पूर्ण संपूर्ण टीम यांचं सगळ्यांचं आम्ही त्याबद्दल कौतुक करतो. धन्यवाद.